करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्यक्षपणे आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये येणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळी एखादं कार्य करत असतो त्यावेळी प्रत्यक्षपणे श्री गणेशाने जी आपण सुरुवात करतो, बघा, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद यारा गवाचा. प्रत्यक्षपणे जी सुरुवात केलेली आहे, जो श्री गणेशा आपण बघा प्रत्यक्षपणे जे कार्याची सुरुवात केलेली आहे, त्याचप्रमाणे उत्तमरित्या आपल्याला यश प्राप्त होतं की नाही? नक्कीच होतं. परंतु प्रत्यक्षपणे आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, त्या कार्यामध्ये आपल्याला अडथळे येतच असतात, सुखदुःखही येतच असतात. परंतु आपला या देहाचा, या मनुष्य देहाचा संपूर्णपणे आत्मविश्वास कमी होतो. या आत्मविश्वासाला प्रत्यक्षपणे उभं करण्याचं सामर्थ्य अखंड चालू आहे. आत्मविश्वास आपला कधीही ढासळला नाही पाहिजे. ज्याप्रमाणे इमारत आहे, बिल्डिंग आहे, जर संपूर्णपणे जर पायाच डळमळीत असेल तर इमारत उभी राहील का हो? नाहीच राहू शकत. परंतु पाया जर भक्कम असेल तर इमारत सुद्धा उत्तमाची राहील. म्हणून भाग कसा दिलेला आहे. आयुष्यामध्ये संकट येतच असतात, बरोबर की नाही? परंतु त्या संकटांना प्रत्यक्षपणे आपल्याला घाबरून जायचं नाही. कारण समर्थ म्हणाले, भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवन भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविला आम्हापाशी. आपण घाबरतो कशाला हो? भाग दिलेला आहे समर्थांनी. बघा, एखादा शाळेतला विद्यार्थी बघा, ज्याने संपूर्णपणे अभ्यास केलेला आहे त्याला कधीही दडपण येणार नाहीये, त्याला कसलीही भीती वाटणार नाही, त्याला रिझल्ट, त्याला मार्कलिस्टची भीती वाटणार नाही. परंतु ज्याने वर्षभर अभ्यासच केला नाही, ज्याने लेक्चर कधीही अटेंड केले नाही, त्याला पेपरची आणि मार्कलिस्टची भीती वाटेल की नाही? कारण वर्षभर त्यांनी टिंगलटवाळी केली, वर्ष वाया घालवला, परंतु संकट कोणावर ओढवली? संपूर्णपणे आपण स्वतःहून ओढवली. पहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? कारण ज्यावेळी प्रत्यक्षपणे जी संगत आपल्याला प्राप्त झाली त्या संगतीने आपला देह वाया गेलेला. समर्थ म्हणाले, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. म्हणून आयुष्यामध्ये संकट आली, आयुष्यामध्ये प्रसंग ओढवलं की लगेच आपण काय म्हणतो, जीवन आयुष्य जगणं खडतर आहे. परंतु याच खडतर मार्गावर आपल्याला उभं करण्याचं सामर्थ्य बघा प्रत्यक्षपणे दिलेलं आहे की नाही, पुरवलेलं आहे. करता करविता तो आहे. कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आई वडिलांनी दरवेळेला जी शिकवण प्राप्त करून दिली, जे संस्कार दिले, त्याचप्रमाणे आई वडील दरवेळेला म्हणायचे, बाळा अभ्यास कर, अभ्यास केल्याने प्रगती होईल. परंतु आपण कधी अभ्यास केला नाही. बघा कसं आयुष्यामध्ये जीवनामध्ये संकट उभं राहतं. आपण म्हणायचो मी करेन अभ्यास, माझा झालाय अभ्यास, परंतु आपण अभ्यासाकडे लक्ष लागत नव्हतं. जे वर्गामध्ये शिकवलेलं आहे त्याकडे आपण कधी लक्ष दिलं नाही. सरांनी टीचरांनी जे आपल्याला घरामध्ये बघा आपण गृहपाठ म्हणून करायचो ते सुद्धा करत नव्हतो. बघा प्रत्यक्षपणे संकट कसं ओढवलं. आई वडिलांनी जी शिकवण दिली होती त्या मुलाने प्रत्यक्षपणे काय केलं, त्या शिकवणीचं पालन केलं नाही. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, परंतु हा देह प्रत्यक्षपणे वर्गाबाहेर असायचा, कधीही लेक्चर अटेंड करत नव्हता. बरोबर की नाही? ज्या वेळेला पेपर आहे हा देह दुसऱ्यांवर अवलंबून असायचा की मला पुढचा माझा मित्र मला दाखवेल, मला मागचा विद्यार्थी मला सपोर्ट करेल. परंतु समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. जर आपण वर्षभर अभ्यास केला असता, बरोबर की नाही, तर आपल्याकडे ही वेळ आली नसती, हे संकट उभं राहिलं नसतं. परंतु आपला देह हा दुसऱ्यांवर अवलंबून असतो, बरोबर की नाही? परीक्षेच्या वेळी वा भाग या देहाचा चाललेला आहे. तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी, तुम्हा सर्वांना नमस्कार. या देहाचा भाग चाललेला आहे. या देहाने अभ्यास केला नाही. इकडे बघ तिकडे बघ, परंतु बघा वर्गामध्ये सर किंवा टीचर ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे कोणालाही हलवून देत नाही. आपण काय म्हणतो, आमच्या इथे बघा शाळेमध्ये कडक शिस्त होती, म्हणजे विचार करा. परंतु जर अभ्यास केला असता तर आपल्याला ही वेळ आली असती का? नाही. प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. विद्यार्थ्यासी मिळे विद्या. आपली मुलं बघा, आपल्या मुली प्रत्यक्षपणे शिकल्या पाहिजेत की नाही? नक्कीच. आपली मुलं वाया जाता कामा नये. आपल्या मुलांच्या तक्रारी येत असतात बघा, तरीसुद्धा आपण काय करत असतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्या समजून घेतल्या पाहिजेत, कारण पुढे येणारा संकट, पुढे येणारा प्रसंग आपल्याला माहीत नसतो. कारण समर्थ म्हणाले पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. शाळेतून कंप्लीट यायच्या की तुमचा मुलगा, तुमची मुलगी प्रत्यक्षपणे शाळेमध्ये गैरहजर आहे, वर्गामध्ये प्रत्यक्षपणे अभ्यासाकडे दुर्लक्ष आहे, तरीसुद्धा आपण काय करत असतो, आपला मुलगा शिकेल, आपण याकडे दुर्लक्ष करत असतो. परंतु आपणच आपल्या मुलाचं भवितव्य अंधारात ठेवत असतो. भाग या देहाचा चाललेला आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग का दिलेला आहे? आयुष्यामध्ये संकट प्रसंग येतच असतात, पण त्या संकटांना, त्या प्रसंगांना सामोरं जाण्याची हिंमत असली पाहिजे. एखादा पक्षी असतो बा, त्याचं घरटं असतं झाडावर, त्या घरट्यावर आपण दगड मारतो आणि त्या पक्ष्याचं घरटं आपण मोडून टाकतो. आपण आनंदाने उड्या मारतो, पण पक्षी काही शब्द बोलत नाही ना, कारण मुके प्राणी, पशु पक्षी त्यांना आपण त्रास दिलेला आहे. परंतु आपण सर्व गावांना बघा प्रत्यक्षपणे अख्ख्या गावामध्ये माहिती पडून देतो, माझ्यासारखा नेमबाज कोणी नाही, मी त्या पक्षाचं घर मोडलंय. आपल्याला आनंद होतो. चार चौघात ही बातमी पसरली जाते.
बरोबर की नाही? आपल्याला वाटतं की माझ्यासारखं कोणीच नाही, परंतु त्या पक्षाला विचार किती यातना झाल्यात, परंतु ते पक्षी पुन्हा ते घरटं बांधण्यासाठी उत्सुक असतात आणि त्याच जोराने ते उत्तमरित्या नवीन घरटं तयार करतात. पुन्हा तोच प्रकार आपल्या या देहातून घडून येतो, तरीसुद्धा पक्षी हटत नाहीये, कारण पक्षी पुन्हा प्रयत्न करतो आणि यशस्वी होतो. हा जर प्रसंग आपल्यावरती ओढवला असतं, आपलं घर कोणीतरी मोडलं असतं, बरोबर की नाही? कोणीतरी पत्र्यावर दगड जरी मारलं, कोणाचा कौल जरी फुटला ना, बरोबर की नाही, आपल्याला राग येतो की नाही? कोणी दगड मारला, कोणी काठी मारली तरी लगेच आपण बाहेर बघायला तो कोण आहे तो, आपल्यामध्ये मत्सर उभा राहतो, क्रोध उभा राहतो. पण ज्या पक्षाचं तू घर मोडलंस, ज्या पक्षांवरती संकट ओढवलं होतं, त्या पक्ष्यांनी कधी माघार घेतली नाही, त्या संकटाला सामोरं गेलं. परंतु आपला देव चार चौघांमध्ये मोठ्या आवाजाने अजून बोलणार, कोण आहे तो, विचार करा. म्हणून पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आयुष्यामध्ये संकट येतच असतात, तो प्रसंग ओढवतात, परंतु कधीही घाबरायचं नाही. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न भादे जाण, अपमृत्यू काय करेल. म्हणून आपल्याला बघा, हाताला पाच बोटं समान दिलीत का? नाही ना. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे मन आहे, ज्याप्रमाणे बुद्धी आहे, त्यांचा वापर करता यायला हवा. सर्वांना मन आणि सर्वांना बुद्धी समान दिलेली आहे, परंतु वापरणं ही आपली गरज आहे. किती वापरतोय, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे पैसा सर्वांना समान आहे का? नाही आहे. ज्याप्रमाणे जो कष्ट करेल त्याचप्रमाणे त्याला फळ प्राप्त होईल. आधी कष्ट मग फळ. आपण फळाची अपेक्षा करत असतो, मला काहीतरी मिळेल, पण आपण कष्ट करण्याची तयारीच दाखवत नाहीये. मग आपल्याला फळ मिळेल का हो? कोणीतरी झाड लावलेलं आहे, कोणीतरी रोप लावलेलं आहे, त्या झाडावर संपूर्णपणे फळं आलेली आहेत, आपण त्या झाडाला कधी पाणी घातलं नाही, बरोबर की नाही? परंतु त्या झाडाकडे कोणीतरी बघा प्रत्यक्षपणे राखणदार आहे, तिथून कोण उठून गेला की आपला देह आहेच, बरोबर की नाही? ज्यावेळी एक दोन वेळा ती फळं तोडतो त्यावेळी तो वाचतो, परंतु दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ज्यावेळी सापडतो ना त्यावेळी घरी येऊन सांगतो, फार मोठं संकट ओढवलं. मग विकत घेतली असती तर एवढं आलं असतं का? आपण आपल्या हातून बघा नकळत चोरी होते. म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, आपल्याला तेव्हा आनंद होत असतो, परंतु तोच आनंद आपल्याला शेवटी भोग भोगायचेच आहे ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जन्म आणि मृत्यू यामधला जो काळ आहे तो म्हणजे आयुष्य, तो म्हणजे जीवन. कसं जगायचं ही शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, उद्यासाठी नाहीये, परवासाठी नाहीये. जे काय करायचं ते चांगलंच करायचं आहे, उत्तमाचंच करायचं आहे. जे बीज पेरायचं आहे त्याच बघा मातीतून जे अंकुर फुटले जातात ते उत्तमाचेच ना. म्हणून समर्थ म्हणाले सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. जय जय रघुवीर समर्थ.